हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? असेच मस्त मजेत राहा आणि नवनवीन व्लॉग बघत राहा. तर गणपती बाप्पा सोसायटीमध्ये बसलेले आहेत पहा, त्याचा शॉर्ट व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.
भाजी.
तर आज गणपती बाप्पाच्या आरतीचा मान मिळालेला आहे. तर सुरुवातीला गणपती बाप्पा येणार होते, नंतर गौरी येणार होत्या, त्याच्यामुळे खाली सोसायटीमध्ये जायला जमलंच नाही. खूप सारे कार्यक्रम आहेत गणपती बाप्पाचं आगमन झाल्यापासून, चमचा लिंबू, संगीत खुर्ची, होम मिनिस्टर असे खूप सारे कार्यक्रम आहेत काही काही, पण जायला काही भेटलं नाही. काल होता होम मिनिस्टरचा कार्यक्रम, परंतु वडील येणार होते त्याच्यामुळे जायला मिळालं नाही, नाहीतर तो पण व्लॉग मी तुमच्यासोबत नक्की शेअर केला असता. आणि आज वेळ भेटलेला आहे. अभंग आणि अभंगचे बाबा रोज जायचे सात वाजता आरतीला, आणि रोज सात वाजता तिथे आरती असते. तर हे पहा आज तयार झालेले आहे मी पण आरतीला जाण्यासाठी, आणि तयारी केलेली आहे, ताट बनवलेलं आहे पूजेसाठी, प्रसाद आणलेला आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. दुपारी खूप उशिरा माहीत झाल्यामुळे आता मग मोदक करायला काही जमले नाही, तर केळीचा प्रसाद त्याच्यामुळे आणलेला आहे. तर मोदक पण येतात मला, उकडीचे पण मोदक येतात छान, आणि तळणीचे पण येतात. उकडीच्या मोदकाचा व्हिडिओ पण आहे आपल्या चॅनलवरती, Varsha Chikhale या यूट्यूब चॅनलवर आहे फुल व्हिडिओ.
तिकडे
तर त्याच्यामुळे जमलं नाही. आता गणपती बाप्पाच्या विसर्जना दिवशी उकडीचे मोदक नक्की, उकडीचे किंवा तळणीचे मोदक नक्की बनवेल मी.
दादाचा बेल्ट कुठे आहे? बघ आबा.
तर घाई गडबडीत असल्यामुळे आता हेच केळीचा प्रसाद आहे पहा. छान खूप मोठा छान असा हे आणलेला आहे, हार आणलेला आहे. मी ताट पण तयार करून ठेवलेलं आहे पहा. दुर्वा, फुलं, हे आरती, सगळं सगळं फुलं, हळदी कुंकू सगळं काही तयार केलेलं आहे. तर घरच्या गणपती बाप्पाची पण आरती करून घेतली, कारण खाली आरती करायला गेल्यानंतर वेगवेगळे कार्यक्रम आहेत सोसायटीमध्ये, त्याच्यामुळे मग घरी यायला उशीर होईल, त्याच्यामुळे घरच्या पण गणपती बाप्पाची आरती करून घेतली. हे ताट आणि प्रसाद घेऊन आपल्याला खाली जायचं आहे पहा. आता तर सोसायटी खूप मोठी आहे, त्याच्यामुळे पाच सहा डझन केळी आणलेले आहेत. तर हे खाली आमच्या सोसायटीमध्ये ना महादेवाचं मंदिर आहे. तर महाशिवरात्रीचा लॉग मी या मंदिरातला तुमच्यासोबत शेअर केलेला आहे पहा. खूप छान महादेवाचं मंदिर आहे आणि हे पहा झेंडूच्या फुलांनी छान डेकोरेट केलेलं आहे सध्या. इथेच ना मंदिरात पुढे गणपती बाप्पा बसवलेले आहेत, लाइटिंग पण केलेली आहे, असं मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे पहा. आणि आकर्षक अशी गणपती बाप्पाची मूर्ती पण दिसत आहे. तर आता पूजेची तयारी सुरू आहे. रोज सात साडेसात वाजता गणपती बाप्पाची आरती होते आणि त्याच्यानंतर सोसायटीमध्ये कार्यक्रम ठेवलेले आहेत. गणपती आगमनापासून रोज वेगवेगळे कार्यक्रम आहेत पहा. मग नंतर कार्यक्रम सुरू होतात आणि मग कार्यक्रम आज पण आहे, लहान मुलांचा डान्सचा कार्यक्रम आहे. तर खूप वेळ होतो मग दहा साडे दहा अकरापर्यंत नंतर लहान मुलांचे डान्स किंवा म्हणजे कार्यक्रम जे काही ठेवलेले आहेत ते असतात. सुरुवातीला महादेवाची पूजा करून घेतली पहा. सर्व साहित्य मी आणलेलं होतं. यथासांग मनोभावे मी पूजा करून घेतली. नंतर नमस्कार केला आणि आता मग आरती सुरू होणार आहे थोड्याच वेळात. प्रगती हार द्या त्यांना. इकडे इथे लाईटला लागल यश. थांब. बर बर. फुलं दुर्वा व्हायचं का लगेच? दुर्वा फुलं.
बाप्पाची आरती झाली आणि त्यापेक्षाही जोडीने आरती करायचा मान भेटला, त्याच्यामुळे खूप छान वाटलं. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर आरतीच्या नंतर लहान मुलांच्या डान्सचे कार्यक्रम होते पहा, परंतु व्लॉग खूप मोठा होईल त्याच्यामुळे मी लहान मुलांच्या डान्सचा सेपरेट व्लॉग बनवलेला आहे. तर खूप छान छान डान्स केलेला आहे मुलांनी, खूप एन्जॉय केलेला आहे. त्याच्यामुळे ह्याच्यानंतरचा व्लॉग पण तुम्ही नक्की बघा. तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका.